नमस्कार मित्रांनो, हो का शेतकरीची किती धावपळ आहे बघा मित्रांनो. तुम्हाला सगळं दाखवतो शेतीचे. हो का, गव्हाला पाणी दोन तीन दिवसालाच पाणी द्यावं लागतं, कारण काय वातावरण खराब आहे ना, ऊन भरपूर आहे. अजून एक पाणी लागेल मित्रांनो गव्हाला. हो, एक पाणी शंभर टक्के लागणार आहे अजून. मग मात्र शंभर टक्के गहू पूर्ण म्हणजे एकदम भारी होईन बघा. दाखवतो तुम्हाला बघा, खूप लांबवर आहे, भरपूर लांबवर आहे. तर चला म्हणलं मित्रांना दाखवा म्हणलं आपल्या शेतामध्ये काय आहे कसं आहे. हो, अशा प्रकारे शेती मित्रांनो खूप कष्ट करावं लागते. आणि आता आमचं कसं आहे, दारं धरायचं म्हटलं तरी बी आम्हाला लाईटीचं काय म्हणजे एवढं म्हणजे हे नाही बघा. सौर ऊर्जा आहे माझ्याकडं, विहिरीवर सौर ऊर्जा बसवलेली, त्याच्यामुळं काय लय म्हणजे आम्हाला काय लय टेन्शन येत नाही. दिवसभरात आपलं सकाळी चालू केलं दिवसभर चालतंय आणि संध्याकाळी पाच सहा वाजता बंद केलं तरी चालतंय. हो, अशा प्रकारे मित्रांनो कष्ट करावं लागते शेतकऱ्याला. आणि त्यात काय आहे बघा मित्रांनो, थोडंसं मी पायात अपंग पण आहे तरीसुद्धा मला कष्ट करावं लागते, कारण कोण देणार आपल्याला? कष्ट नाही केल्यावर कोण देणार मित्रांनो? स्वतःच्या पा पायावर आपण पण उभं राहायला शिकलं पाहिजे ना. हो, म्हणूनसाठी म्हणलं आपण कष्ट करायलाच पाहिजे आणि केलंच पाहिजे. दुसऱ्याला मागायचं आपण काय मागत नाही दुसऱ्याला. चला मित्रांनो बाय, थांबतो मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा विसरू नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. चला बाय मित्रांनो.